छत्रपती संभाजीनगर समाज कल्याण विभाग संचलित पदमपुरा भागातील युनिट 4चे मुलींच्या वसतिगृहामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या असून गेल्या वर्षभरापासून अनेक वेळा निवेदन देऊनही वसतिगृहातील शौचालय, पाण्याची व्यवस्था आणि स्वच्छतेची व्यवस्था या ठिकाणी नसून गैरसोयीमध्ये या मुली वसतिगृहामध्ये राहत आहेत. वसतिगृहातील मुलींच्या जीवाला काही धोका निर्माण झाला तर याची जबाबदारी कुणाची असा प्रश्न उपस्थित करत यावेळी वसतिगृहातील मुलींनी समाज कल्याण अधिकाऱ्यांना निवेदन दिले. पाहुयात.
माझं नाव पूजा गायकवाड, मी BA third इयरला आहे आणि आमच्या हॉस्टेलचे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. आम्हाला हॉस्टेलला फक्त लेडीज गार्ड आहेत आणि ते पण संध्याकाळी आम्हाला गार्ड पण नसतात, असले तर एखादे असतात. अशा प्रकारे आम्हाला खूप सारे प्रॉब्लेम आहेत हॉस्टेलला राहण्यासाठी.
माझं नाव निकिता घायतडक, मी युनिट 4 पदमपुरा शासकीय वसतिगृहातली विद्यार्थिनी आहे आणि ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत विद्यार्थिनी हॉस्टेलमधल्या. आणि आम्हाला तिथे वसतिगृह हे खूप पडायला आलेलं आहे आणि जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि तिथे खूपच टॉयलेट बाथरूमचे प्रॉब्लेम्स आहेत. 250 मुलींमध्ये फक्त 2च टॉयलेट बाथरूम चालू आहेत. आंघोळीसाठी पण खूप प्रॉब्लेम्स असतात आणि आम्हाला ते लवकरात लवकर सुविधा करून देण्यात आणि आमचं स्थलांतरित करून देण्यात यावं हॉस्टेल. त्यांनी बघितलेलं आहे हॉस्टेल, तरीही अजून जून महिन्यापासून ते आत्तापर्यंत ते हॉस्टेल बदलण्यात आलं नाही अजून पण. आणि खूप त्रास होतोय विद्यार्थिनींना आणि ते असं म्हणतायत की जिम्मेदारी तुमची असेल, कारण की तिकडे वॉल कंपाऊंड वगैरे नाही आहे, तर तुमच्या जिम्मेदारीवर तुम्ही बदलू शकता हॉस्टेल. पण आम्ही कसं आमच्या जिम्मेदारीवर बदलणार, कारण की जर इथे जर एखाद्या विद्यार्थिनीला जीवितहानी झाली तर हे आम्हाला लिहून देण्यात यावं की आमची जिम्मेदारी आहे, तिच्या पालकांना जे काही कंपन्सेशन असेल ते आम्ही देण्यात येऊ, कारण की विद्यार्थिनींना जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
हे हॉस्टेल कुठं आहे?
हे हॉस्टेल पदमपुरा युनिट 4 मध्ये आहे, तिकडे मुलींचं शासकीय वसतिगृह पदमपुरा.
मुलींचं. आणि किती दिवसापासून अडचणींना सामोरं जावं लागतं?
आम्हाला 1 वर्षापासून जावं लागते, पण एवढं पण अडचणी नव्हत्या की, पण आता 6 महिन्यापासून जरा जास्तच अडचणी चालू झाल्या आहेत. आणि आतापर्यंत होते 4-5 ते टॉयलेट बाथरूम होते चालू, पण आता काही 1-2 महिन्याखेरीज आम्हाला ना 2च वॉशरूम चालू आहेत, आंघोळीचे 2 ते 3 वॉशरूम चालू आहेत आणि संडास टॉयलेट जे आहेत ते 2च चालू आहेत 250 विद्यार्थिनीमध्ये.
तुम्ही आता निवेदन दिलंय ना?
हो, आम्ही निवेदन दिलेलं आहे आता.
आलं त्यांचं?
आम्ही याआधी पण निवेदन दिलं.
हो, आम्ही आधी पण निवेदन दिलेलं आहे आणि वॉर्डन मॅमने पण म्हणजे खूप वेळेस सांगितलेलं आहे की आपलं चेंज होणार, हॉस्टेल चेंज होणार, पण अजूनही त्यांचं काहीच एक प्रक्रिया चालू झालेली आहे. फक्त सांगतात की प्रोसिजर चालू आहे, प्रोसिजर चालू आहे, अजून काहीच झालेलं नाही आहे.
तुम्ही कोणत्या वर्गात शिकतात?
मी LLB final इयरला आहे.
माझं नाव पूनम सुनील खंडारे. मी त्याच शासकीय वसतिगृहामध्ये राहते आणि तिथलच्या पाण्यामुळे बरेच रिॲक्शन झालेत. खूप दिवस झाले, मी जेव्हापासून त्या हॉस्टेलला आले तेव्हापासून माझे रिॲक्शन सुरू झालेले आहेत. मला डॉक्टरांनी पण सांगितलं आहे, तिथलच्या घाण पाण्यामुळे, तिथलची घाण वगैरे त्याच्यामुळे ते रिॲक्शन होत आहेत. मी मॅडमला भरपूर वेळेस सांगितलं आहे, पोरी मला म्हणतात का सांगत जा म्हणून.
ते दाखव, हे झालेलं दाखव, हे बघ, हे इथे पण आणि इकडे पण, आणि पायाचं पण दाखव,
तुम्हाला रिएक्शन झालेत ना? नाही, हात
पाय दाखव, पाय.
पाय दाखव, त्या हाताचं पण दाखव. आणि अजून एक मुलगी होती ना, तिला पण झालेलं. हे पण हे बघा सर, हिला पण हे झालेलं आहे. हे बघा, अस्वच्छतेमुळे सगळ्या ह्या गोष्टी.
आपण काय मार्गदर्शन केलं? बोला.
आपल्या शासकीय इमारतीच्या बऱ्याचशा अडचणी आहेत त्याच्यामध्ये. त्याच्या अनुषंगानं आपण नवीन खाजगी इमारत पाहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं कंपाऊंड वॉल बांधलेलं नसल्यामुळं आपण एक 8 दिवसामध्ये ते कंपाऊंड वॉल त्या संबंधित मालकाकडून बांधून घेऊन मुलींना तिकडे शिफ्ट करीत आहोत.
बरं सर, एकंदरीत कुठेतरी प्रोसिजरल लॅकुना झाला आहे का?
नाही नाही, नो लॅकुना ॲट ऑल.
कारण की मुली म्हणतात की आम्हाला इन्फेक्शन झालं आहे, इथे प्रॉब्लेम्स आहेत भरपूर, वार्डन काही लक्ष देत नाही आहे. आताही आपण बघितलं चर्चेमध्ये की वार्डन थोडं निष्क्रिय वाटले. आपण करताय चांगलं, पण नेहमी तक्रारी आपल्याच विभागात जास्त येत आहेत लोकांच्या.
वॉर्डनला आम्ही सूचना दिलेल्या आहे आता आणि त्यांना तिथं मुलींची काळजी घेण्यासाठी फरमावलं आहे.
साधारण किती तारखेपर्यंत शिफ्टिंग होईल सर?
26 जानेवारीपर्यंत शिफ्ट करायचं आमचं
मनोदय आहे.
मनोदय आहे, परंतु एखाद दिवस कमी जास्त होऊ शकते.
आपलं नाव सांगा.
पांडुरंग वाघे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण.
Thank you sir.